नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज मी आपणाला पाढे मामा यांनी आम्हाला जे पाकिट दिलं आहे त्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. दादांनी मला हे पाकिट दिलेलं आहे. आपण पाहू शकता याच्यामध्ये अतिशय दुर्मिळ अशा वनस्पती आहेत आणि 4 पंचधातूचे खिळे दिसत आहेत. या वनस्पतींचा सुगंध हातात घेतल्या घेतल्या आपल्याला लगेच लक्षात येतो आणि अतिशय सुंदर असा ह्याचा सुगंध आहे. तो तुम्ही प्रत्यक्षात घेतल्यानंतर तुम्हाला तो अनुभव येईल. या व्यतिरिक्त मामांनी ही आम्हाला पांढरीची काठी दिलेली आहे. ह्याचाही अतिशय छान असा उपयोग आहे आणि त्याचे व्हिडिओ तुम्ही दादांच्या चॅनलवरती पाहू शकता. ही त्यांनी काठी आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त त्यांनी आम्हाला असे 2 तावीज दिलेले आहेत, एक माझ्याकरता आणि एक माझ्या मुलीकरता. त्याविषयी तुम्ही त्यांच्याशी बोलून तुमच्या संरक्षणासाठी त्यांच्याकडून तुम्ही मागवून घेऊ शकता. आणि त्यांनी एक हा असा सुंदर एक असा ओरिजिनल खडा दिलेला आहे. तुम्हाला ह्याचं नाव माहिती असेल ते, आणि जर माहिती नसेल तर तुम्ही दादांशी संपर्क करून तुम्ही माहिती याविषयी घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त त्यांनी आम्हाला एक रुई दिलेली आहे जी की ओरिजिनल आहे. कारण आपण पाहतो की आता आपण जर का देवाला वाती वगैरे बनवत असो किंवा देवासमोर दिवा लावत असाल तर आपण जो फॅक्टरीमधून जो कापूस येतो आपण तो वापरतो, पण ॲक्च्युली हा वातीचा खरा कापूस आहे आणि म्हणजे ह्याचा उपयोग आपणाला देवकार्यासाठी होतो. तर हा सुद्धा त्यांनी आम्हाला भेट म्हणून दिलेला आहे. तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी हे पाकिट घ्यावं आणि हे पाकिट घेतल्यावरती त्याचं अतिशय सुंदर असा उपयोग तर आहेच आहे, परंतु त्याचा परिणाम आपल्याला लगेचच दिसून येतो. तर जर का तुम्हाला कुठल्याही प्रकारची कष्ट असेल किंवा काही अडचणी येत असतील, बाधा येत असेल, तर आपण मामांशी संपर्क साधून त्यांच्याकडून हे पाकिट उपलब्ध करून घ्यावं, कारण हे अतिशय दुर्मिळ आहे. कारण मी पहिल्यांदा हे सर्व वनस्पती पाहते, मला यांची नावं माहीत नाही आहेत खरंच, परंतु हे आहे, हे बेस्ट आहे एवढं मात्र मी नक्की सांगू शकते. धन्यवाद.